नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी आज आली आहे फ्रेश अशी भाजी घ्यायला, कारण की मी जाणार आहे सातारला. तर बघूया, आता सातारचं तर प्लॅनिंग ठरलं आहे, पण बघूया अजून नक्की नाही आहे की कुठे जायचं आहे ते. तर देशी वांगी भेटतात ती शहरामध्ये भेटत नाहीत.
जे आपल्या गावामध्ये
तर आवर्जून देशी वांगी, देशी पावटा आणि हरभरा मी घेऊन चालले, म्हणजे हरभऱ्याची भाजी घेऊन चालली आहे. कारण की तिकडे कसं फ्रेश असं जे शेतकऱ्यांचं माळवं असतं ते आपल्याकडे भेटत नाही, त्यामुळे. आणि इथे एक मिरची होती मोठी, ह्या मिरचीचं काय करतात हे मला माहिती नव्हतं. मग त्या आजींना विचारलं की काय करायचं ह्या मिरचीचं, तर त्यांनी सांगितलं ती भरून मसाला भरून करायची, परतायची, खूप छान लागते. तसंच माईनमुळा आणि उसावल्या शेंगा, असं अगदी फ्रेश माळवं जे की फक्त शेतकऱ्यांकडेच मिळते. देशी पावटा घेतला, जो की चनुला पावटा वासाचा, आणि ही वांगी जी ह्याच्यामध्ये गाभा जास्त आणि बी कमी असतं देशी वांग्यामध्ये. तर आपली भाजी मंडई ती झालेली आहे घेऊन. तर तसंच फिरत फिरत म्हटलं सातारला जायचं आहे, बाहेरगावी जायचं आहे, तर थोडे कपडे घ्यावे म्हणून मनात आलं, म्हटलं दुकानामध्ये आले. अशोक मिल्समध्ये आलेली आहे, पहिल्यांदाच आले, फर्स्ट टाईम आली आहे. खूप छान सर्विस आहे इथे. आणि ड्रेसच्या कंपार्टमेंटमध्ये गेलेली आहे मी. तर बघूया आता काय व्हरायटी आपल्याला दाखवतात आहेत ते. खूप सुंदर असे ड्रेस त्यांनी आपल्याला दाखवलेले आहेत आणि त्यातले मला दोन चॉईस करायचे होते, बघूया म्हटलं स्वतःसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे ड्रेस आहे ते मी ट्राय करून बघितले, त्यातलं मला हा व्हाईटवाला आहे तर तो एक आवडला. आणि चाललं आहे अजून बघायचे कोणते. हा पिंकवाला पण मला आवडलेला, पण त्याची जी लेस आहे ते किंवा एम्ब्रॉयडरी आहे ती मला पसंत नव्हती. आणि मग हा रेडवाला ट्राय केला, तर रेडवाला पण खूप छान वाटला. मग मी हे दोन ड्रेस आहेत तर ते फायनल केलेत. तर तुम्हाला कसे वाटले ड्रेस तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नंतर मग परत त्या ताईशी बोलत बोलत ते ड्रेस तिने पॅकिंग पण केले. आणि जिथे आवडलेत मला, ज्या कप्प्यामधले मला ड्रेस आवडलेत तर तिथे पण तुम्हाला मी दाखवते कोणते ड्रेस घेतले ते. आणि पूर्ण लहान मुलांचे सुद्धा ड्रेस आहेत. तर ड्रेसचं बिल केलं आणि मग तिथून आले घरी. घरी आल्यानंतर मग मिस्टरांना ड्रेस दाखवायचे बोलली, मग मिस्टरांना ड्रेस दाखवले. मग त्यांचे फक्त रिॲक्शन हा ठीक हे होते की बाबा हा ठीक आहे, छान आहेत, मग कितीला घेतले, मग ते कितीला दिले त्यांनी, ते सगळं त्यांनी विचारलं. आणि त्यांना पण सिम्पल सोबर आणि अंग भरून कपडे जास्त आवडतात. बाहेर गेल्यानंतर ठीक आहे, पण घरामध्ये वगैरे म्हणा किंवा आपल्या पै पाहुण्यामध्ये ड्रेस जेवढे सिम्पल आणि सोबर असतील तेवढे छान दिसतात.
तर इथलं घरातलं आवरूनसुद्धा मला जायचं होतं, अजून बारसं होतं, दुकान मालकिणीच्या आपल्या मुलीच्या बाळाचं बारसं होतं, तिकडेसुद्धा जायची गडबड चालू होती माझी. आणि सातारला पण जायची उत्सुकता, फिरायला जायचं होतं ना त्यामुळे. तर बघूया इथून ज्यावेळेला मी बसला बसेन तेव्हाच कळेल मला कुठे जायचं आहे ते. आणि जी मी भाजी घेतली होती, वांगी, परत हरभऱ्याची भाजी आणि पावटा, तर ते सगळं वेगवेगळं ठेवलं, कारण की वांगी आणि पावटा जर मी ते एकत्र ठेवलं तर वांगी काळी पडणार असं त्यांनी त्या काकांनी मला सांगितलं. म्हणून मग त्याच्यामध्ये वांगी आणि पावट्यामध्ये मी पेपर घातला होता. ते आता एवढे लांब द्यायचे आहेत तर व्यवस्थित प्रत्येक जे भाजी आहे आपली त्या भाजीला मी प्रत्येक भाजीला पिशवी वेगवेगळी केलेली आहे, जेणेकरून मला न्यायला पण सोपं पडेल आणि भाजी पण खराब होणार नाही. तरी वांगी आहेत ती पॅक करून झाली आहेत. आणि ही हरभऱ्याची भाजी आहे, हरभऱ्याची भाजी पण व्यवस्थित पेपरमध्ये पॅक करून पिशवीमध्ये पॅक करून मी घेऊन आलेली तिथूनच मंडईमधून. आणि हे आहे ते काय पेपर टाकलेत त्याच्यामध्ये, का तर वांगी खराब व्हायला नकोत. आणि पावट्याचा वास तर सगळा घरभर येत होता, तरीसुद्धा <laughs> आपण बोलतो ना एकदम जवळून वास घ्यायचा होता, जेणेकरून ती छान असा देशी पावट्याचा वास होता. मिस्टरांनासुद्धा राहवलं नाही, त्यांनीसुद्धा आलेत आणि पावटा चेक केला की बाबा खरंच हा देशी पावटा आहे की. कारण काय होतं आहे, बऱ्याच वेळेला देशी म्हणून संकरित पावटंसुद्धा शेतकरी लोकं किंवा जे व्यापारी लोकं आहेत तर ते आपल्याला देत असतात, तर त्याची फसवणूक होऊ नये म्हणून त्यांनीसुद्धा चेक केलं. मी पण बऱ्याच ठिकाणी सगळीकडे विचारून विचारून मगच घेतली आहे भाजी. तर चला आता मी दुकानामध्ये आले, कारण ते बाळाला कपडे घ्यायचे आहेत. तर मुलगी आहे, मुलगीसाठी मी कपडे घ्यायला लागली आहे. तर हा जो जॅकेटवाला ड्रेस आहे तर तो मला ठीक वाटला, पण मनासारखा पसंत नव्हता. तरी पण चाललं होतं काय करू दे काय करू दे, कारण टी शर्ट, जॅकेट आणि पॅन्ट असा सेट होता. त्याच्यानंतर मग मी दुसरा सेट बघितला, तो म्हणजे डंगरी. डंगरीमध्ये जे की पॅन्टीलाच पूर्ण वरती शोल्डरपर्यंत नॉट येतात किंवा बेल्ट येतो, तो ॲडजस्ट करायचा असतो. तर चला फायनली तो ड्रेस मी कन्फर्म केला आणि मग घेऊन आले. तर आले तर बारशाची तयारी चालू होती आणि बारसं तर चालू झालेलं. छान असं बारशाचा कार्यक्रम चालू होता, गाणे वगैरे म्हणणं चालू होतं. आणि बाळ बघताय किती छान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या बाळाचा घातलेला ड्रेस आहे तो मी स्वतः स्टिच केलेला आहे. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की हा ड्रेस आहे तो कसा वाटला तुम्हाला. आणि आईच्या चेहऱ्यावरचं हास्य दिसतच असेल तुम्हाला, स्मित हास्य किती छान आणि किती खुश आहे ती. कारण की किती झालं तरी आईला आपल्या बाळासाठी खूप कुतूहल असतं आणि आज तो दिवस होता तिच्यासाठी की बारशाचा, बाळाचं नाव ठेवण्याचा. खूप सारे पाहुणे वगैरे खूप छान बाहेरच्या देशातून त्यांची जी पाहुणे आहेत ती सुद्धा आलेली होते. खूप सुंदर असं बारसं झालं आणि बाळाचं नाव पण खूप छान ठेवलं आहे. तर बाळाचं नाव आपण बघूयात काय ठेवलं आहे त्यांनी. तर हे बाळाचे बाबा. तर बघूयात आपण की त्यांनी बाळाचं नाव आहे ते काय ठेवलेलं आहे, कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघितलेत तर तुम्हाला पण सुद्धा छान वाटेल. खूप सुंदर असं बारसं पण झालं, मॅनेजमेंट पण खूप छान होतं त्यांचं. आणि महत्त्वाचं म्हणजे बाळाचे पप्पा आहेत ते युरोपमधून आलेले होते, कारण ते सुद्धा बाहेरच्या देशामध्येच असतात. तर बघूया बाळाचं नाव काय ठेवलं आहे मम्मी पप्पांनी त्याच्या. वाव, नुर्वी असं नाव ठेवलेलं आहे बाळाचं. खूप छान आणि खूप खुश पण होते सगळी. बाळ पण छान शांत राहिलं होतं, रडलं नाही जास्त, काय नाही, त्यामुळे कार्यक्रमाला पण शोभा आली. छान असं नाव ठेवलं त्यांनी, नुर्वी. <laughs> आणि बाळ पण खूप सुंदर आहे. किती कुतूहल आहे बघा ना वडिलांच्या पण चेहऱ्यावरती, आणि दोघं पण खूप खुश आहेत. तर चला आता जेवणाची वेळ झाली, खूप भूक लागलेली, 3 वाजले होते आणि भूक तर काय रेटत नव्हती, कधी ताटात येते आणि कधी खाते असं झालेलं. तर अशा प्रकारे हा जो ब्लॉग आहे तो इथेच मी एंड करते आणि तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा. आता मी बाय बाय.